आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
इमर्जन्सी औषधे उपलब्ध असणे काळाची गरज: डॉ.कैलास सनमडीकर. माडगेळ, तालुका जत येथील डॉक्टर चंद्रमणी उमराणे यांच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये RH Medicare या मेडिकलचे उद्घाटन माडगेळ गावचे लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माळी, डॉक्टर कैलास सनमडीकर यांच्या शुभ हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी बोलताना डॉक्टर सनमडीकर म्हणाले की, आजकालची जीवनशैली आणि धकाधकीच्या जीवन पद्धतीमुळे समाजातील सर्व वर्गातील लोकांना अनेक गंभीर आजारांनी विळख्यात ओढले आहे. या आजारांशी सामना करताना औषधे ताबडतोब व सहज उपलब्ध होणे गरजेचे आहे. सध्या धकाधकीच्या जीवनात अचानक प्रकृती बिघडल्यास इमर्जन्सी औषधे उपलब्ध असणे काळाची गरज आहे. RH Medicare मेडिकलच्या माध्यमातून माडगेळ व आसपासच्या ग्रामीण भागातील रुग्णांना या मेडिकलमध्ये दर्जेदार औषधे उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे येथील रुग्णांची गैरसोय दूर होईल. याकरिता RH Medicare medical निश्चितच रुग्णांना चांगली सेवा देईल. माडग्याळ व आसपासच्या भागातील रुग्णांविषयी तळमळ असल्यामुळेच त्यांनी सेवा करण्याच्या हेतूने संजीवनी हॉस्पिटलमध्ये मेडिकलची सोय करण्यात आली आहे. या सेवेत कोणत्याही औषधांची कमतरता राहणार नाही. रात्री उशिरा जतचे आमदार विक्रमदादा सावंत यांनी भेट देऊन मेडिकलचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार सावंत यांचा सत्कार डॉक्टर चंद्रमणी उमराणी यांनी केला. यावेळी माडग्याळ गावचे लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, विठ्ठल निकम, डॉक्टर कैलास सनवडीकर, डॉक्टर हरीश माने, डॉक्टर शेखर हिट्टे, डॉक्टर प्रदीप शिंदे, डॉक्टर श्रीकांत मलाबादी, डॉक्टर भीमाण्णा माळी, डॉक्टर महादेव जाधव, डॉक्टर चिदानंद सुतार, डॉक्टर कावेरी चौगले, ग्रामपंचायत सदस्य शिवानंद हाके, पिराप्पा कांबळे, म्हणाप्पा माळी, सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.